नमस्कार, Amazing for Everything या चॅनलमध्ये आज आपण बघणार आहोत गाजराचा हलवा, तेही दूध मावा न घालता केलेला गाजराचा हलवा. तर मी इथे 1 किलो गाजर घेतलेले आहेत आणि स्वच्छ धुवून साल काढून घेतलेले आहे. तर गाजर मोडल्यावर असा कटकन आवाज आला पाहिजे असे गाजर घ्यायचे. हे बघा, 1 किलो गाजर असे खिसून घेतलेले आहेत. आता मी इथे कढईमध्ये साजूक तूप घातलेलं आहे 2 चमचे आणि त्याच्यात आपल्याला ड्रायफ्रूट्स तळून घ्यायचे. तर काजू, बदाम आणि मनुके हे घेतलेले आहेत. तर ड्रायफ्रूट्स असे तळून घेतले की गाजराच्या हलव्यामध्ये छान लागतात ते. तर आता ह्याच्यात घालणार आहोत गाजर खिसून घेतलेला. हे बघा, गाजराचा कलरही छान आहे, एकदम लाल भडक. आणि गाजर घेतानाच असे मोडून बघितले की त्याच्यामध्ये आतला जो भाग असतो तो पांढरा एकदम कमी असायला पाहिजे. तर आता हे आपल्याला छान असं तुपावर परतून घ्यायचं आहे. तुपावर असं छान परतून घेतले की बघा कलर बदलतो गाजराचा आणि स्वादही छान लागतो असं तुपावर परतून घेतल्यावर. तर आता सध्या गाजराचा सीझन आहे आणि गाजर भरपूर मार्केटमध्ये आलेले आहेत. आता हे गाजराचा जो किस आहे त्याच्यावर आपण 2 मिनिटं झाकण ठेवून घेणार आहोत. तर हे बघा, 2 मिनिटानंतर आपण झाकण काढणार आहोत. तर छान आपला कलर बदललेला आहे गाजराचा. तर हे छान हलवून घ्यायचं आहे. बघा, सुका सुका असा गाजराचा किस झालेला आहे. तर हे बघा, वाफेवरच आपलं बऱ्यापैकी असं गाजर शिजलेलं आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपल्याला दूध घालायचं नाही किंवा मावाही घालायचा नाही. आता आपण ह्याच्यामध्ये घालतोय अर्धी वाटी साय. तर आता आपण घालणार आहोत अर्धी वाटी दुधावरची साय. तर हे 1 लिटर दुधावरची साय आहे आणि छान घट्ट अशी साय फ्रेश आहे. तर हे बघा, साय घातल्यावर आपल्याला छान असं परतून घ्यायचंय. मावा न घालताही साय घातल्यावर माव्याची टेस्ट येते हलव्यामध्ये. तर हे बघा, आता आपण हे हलवून घेतले, एकदम सुकं सुकंच आहे. आता आपण घालणार आहोत साखर. तर साखर मी इथे 1 वाटी घेतलेली आहे, पण पूर्ण अशी साखर नाही घातलेली, कारण 100 ते 150 ग्रॅमच साखर घातलेली आहे. तर पाऊण वाटी मी साखर घातलेली आहे ह्याच्यामध्ये. तर हे छान आपल्याला असं परत साखर मिक्स करून घ्यायचे आणि साखराला परत पाणी सुटतं आणि मग त्याच्यामध्ये आपला हलवा छान शिजतो. तर 10 ते 15 मिनिटांमध्ये आपला गाजराचा हलवा तयार होतो. गाजराचा हलवा करताना जर आपण दूध घातलं तर गाजर जास्त शिजलं जातं आणि त्याच्यातले जीवनसत्व पूर्ण निघून जातात आणि आपल्याला जो फायदा मिळणार आहे तो मिळत नाही. त्याच्यापेक्षा जर आपण कच्चं गाजर खाल्लं तर जास्त फायदा आहे. पण आपल्याला गाजराचा हलवा आवडतो तर आपण अशा प्रकारे जर करून खाल्ला तर नक्कीच आपल्याला जीवनसत्वही मिळतील आणि गाजराचा फायदाही आपल्या शरीराला मिळेल. तर मुलंही खुश होतील आणि आपल्या शरीराला गाजराचा फायदाही मिळेल. तर आता आपण याच्यावरचं झाकण काढणार आहोत आणि बघणार आहोत हलवा शिजलाय का तो.
तर हे बघा, पूर्ण आता गाजराचा हलवा आपला तयार झालेला आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत ड्रायफ्रूट्स आणि विलायची पावडर. तर आता आपण अजून 1 ते 2 वेळा असं परत हलवून घ्यायचे आणि आपण याच्यामध्ये घालायचे आता ड्रायफ्रूट्स. तर आता आपण सगळ्यात शेवटी ड्रायफ्रूट्स आणि विलायची पावडर घातलेली आहे आणि परत आता आपण गॅस बंद करणार आहोत. तर आता आपण ह्याच्यामध्ये घालून घेतोय विलायची पावडर. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. तर हे बघा, आपला गाजराचा हलवा तयार आहे आणि मी आता काढून घेते आपल्या एका डिशमध्ये. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये साध्या सोप्या रेसिपीसोबत.